नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
वाढती बेरोजगारी, अनिश्चित भविष्य आणि करिअरबाबत निर्माण होणारी भीती या सगळ्यांवर मात करण्याचा मार्ग आजच्या तरुणांसमोर उभा राहिला आहे. तो मार्ग म्हणजे शेअर मार्केट आणि ट्रेडिंग. याच आशयाचा आत्मविश्वास विद्यार्थ्यांच्या मनात रोवणारा मार्गदर्शनपर संवाद प्राचार्य डॉक्टर UK Mohite यांनी व्यक्त केला आहे. VITA येथील आदर्श कॉलेजमध्ये शेअर मार्केट आणि ट्रेडिंग या विषयावर आयोजित करण्यात आलेल्या कार्यशाळेत ते बोलत होते. शेअर मार्केट हा केवळ गुंतवणुकीचा नव्हे तर आर्थिक विकासाकडे जाणारा राजमार्ग आहे. सध्याच्या काळात तरुणांनी याकडे सकारात्मक दृष्टीने पाहिले तर ते स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभे राहू शकतात, असं ठाम प्रतिपादन त्यांनी केले. यावेळी त्यांनी जगातील पहिल्या 5 श्रीमंतांपैकी एक असलेल्या वॉरेन बफे यांचे उदाहरण देत शेअर मार्केट हा लाँग टर्म बिझनेस म्हणून यशस्वी ठरू शकतो यावर भर दिलाय. कमी गुंतवणुकीतूनही ट्रेडिंग सुरू करता येते हे सांगत त्यांनी विद्यार्थ्यांना आणि प्राध्यापकांना 30 दिवसांच्या ऑनलाईन ट्रेडिंग कोर्समध्ये सहभागी होण्याचं आवाहन केले. या कार्यशाळेसाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक Laxman Pawar, assistant professor, commerce विभाग, कर्नाटक युनिव्हर्सिटी हे उपस्थित होते. त्यांनी शेअर मार्केटमधील मूलभूत संकल्पना, डीमॅट अकाउंट कसे उघडावे तसेच विविध टेक्निकल इंडिकेटर्स कसे कार्य करतात व त्यांचा योग्य वापर कसा करावा यावर सखोल आणि सोप्या भाषेत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नोडल अधिकारी प्राध्यापक अभिजित पंडित यांनी केले. यावेळी IQAC समन्वयक प्राध्यापक डॉक्टर VS Nisargandh, skill development course समन्वयक VB Dhanawade, महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक तसेच BA, BCom, BCA, MA आणि MCom विभागातील मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक डॉक्टर MD चिन्ने यांनी मानले. अशा प्रकारच्या विद्यार्थी हिताच्या कार्यशाळा, शैक्षणिक उपक्रम आणि कौशल्य विकासाचे कोर्सेस सातत्याने आयोजित करण्यासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील तसेच विद्यमान अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांचं नेहमीच मोलाचं मार्गदर्शन लाभत असल्याचे यावेळी सांगण्यात आले. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.